नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे देवळा तालुक्यातील गाजलेल्या चोरचावडी धबधब्यात एका तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची. काल सायंकाळी पाच ते सहा वाजेच्या दरम्यान मालेगाव येथील एकोणावीस वर्षीय मोहम्मद अनस मोहम्मद इसाक या तरुणाचा पाण्याचा अंदाज न आल्यानं दुर्दैवी मृत्यू झाला. रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या शोध मोहिमेनंतर त्याचा मृतदेह सापडला आणि मालेगाव येथील रुग्णालयात पाठवण्यात आला. पावसाळ्यात पर्यटकांची मोठी गर्दी या ठिकाणी होत असते. मात्र प्रशासनाकडून वारंवार दिल्या जाणाऱ्या सूचनांकडे मात्र हे पर्यटक दुर्लक्ष करतात. यापूर्वीही वडाळीभोई येथील दोन तरुणांचा या ठिकाणी मृत्यू झाला होता. पोलीस प्रशासनाकडून पुन्हा एकदा आवाहन करण्यात येत आहे, पाणी खोल आहे, अंदाज न येणारे प्रवाह आहेत, कृपया पाण्यात उतरू नका. प्रखर न्यूजसाठी आदिनाथ ठाकूर, दहिवड.